कान्हा, काल रात्री काय झालं माहिती?
काय झालं?
15 दिवसापासून राहिलेलं काम आम्ही काल कंप्लीट केलं.
सकाळी काम करणं धोक्याचं होतं.
हा?
म्हणून आम्ही रात्री 2 वाजता ते काम पूर्ण केलं.
तीन काळ्या पिशव्या,
हातात पांढरे ग्लव्ज,
तोंडाला मास्क.
रात्रीचे 2 वाजले. टिक टिक टिक.
आणि आम्ही बाहेर पडलोय.
गेटपाशी पोहोचलो.
आम्ही गेटचा कुलूप उघड
गेटला ऑइलिंग करायची गरज आहे.
खूप. आम्ही बोळीच्या बाहेर पडलो आणि चेक घेतला. All clear.
तिथे कोणीच नव्हतं. हां, फक्त दोन कुत्रे सोडून.
आम्ही त्यांच्याकडे पाहिलं, त्यांनी आमच्याकडे पाहिलं आणि ते पळून गेले.
आणि आम्ही हळूहळू दबक्या पावलांनी चालायला लागलो.
ठाप ठाप.
दबक्या पावलांनी, दबक्या.
चाप चाप.
हा.
आम्ही एक ठिकाण शोधलं.
आणि त्या तीन पिशव्या
फेकून दिल्या.
का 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 काय होतं?
कचरा. अरे, कचरा होता त्याच्यात, 15 दिवसापासून तसंच पडला होता.
अरे, काय होतं ना, सकाळ सकाळ टाकतात ना लोक, बोंबा मारतात.
हा, म्हणून मग रात्रीचं टाकून.